ठेच लागती माझ्या पायी, वेदना होई तिच्या हृदयी, 33 कोटी देवांपेक्षा मला प्रिय आहे माझी आई, माझी आई, माझी आई. नमस्कार मंडळी. जगातील सर्व नातेसंबंधामध्ये आईचे नाते हे सर्वात पवित्र आणि सर्वोच्च मानलं जातं. आई म्हणजे आपल्याला जन्म देते, आपले पालनपोषण करते आणि आपल्या सुखदुःखात कोणत्याही अटींशिवाय आपल्याला आयुष्यभर साथ देते. तिच्या अफाट त्याग, अपार आपुलकी आणि निस्वार्थ प्रेमाच्या तुलनेत शब्दही फिके पडतात. मदर्स डे, मातृदिन जो की आज आहे, असाच एक पवित्र प्रसंग आहे ज्याच्या निमित्ताने आपण आपल्या आईबद्दल कृतज्ञता थोडीफार का होईना पण व्यक्त करू शकतो आणि थोडंसं तिचं ऋण फेडायचा प्रयत्न करू शकतो. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी म्हणजे आजच्याच दिवशी जगभरामध्ये मदर्स डे सेलिब्रेट केला जातो, मातृदिन सेलिब्रेट केला जातो. आज आपण या ठिकाणी तोच मातृदिन सेलिब्रेट करणार आहोत. त्यांचा आज आपण सत्कार करणार आहोत. ज्या मातृंनी, ज्या मातांनी आपल्या मुलाकरता सर्वस्वपणाला दिलं, आपलं आयुष्य बाजूला ठेवून त्यांच्याकरता सर्वस्वीपणाला लावलं, अशा मातांचा सत्कार आज आपण करणार आहोत. भेटूया आजच्या अशाच एका कर्तृत्ववान मातेला. भेटूयात आजच्या आपल्या तिसऱ्या मातेला, रेखा नीलवर्ण. तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही खरं बसलाय त्याचं कारण तुमची मुलगी आम्हाला माहिती आहे, पण आज तुमच्याशी खास आम्हाला बोलायचं आहे. तुमच्याबद्दल थोडी आम्हाला माहिती द्या. तुम्ही स्वतः काय करता, कुठे राहता?
माझं नाव रेखा जयदीप नीलवर्ण. आम्ही शुक्रवार पेठेत राहतो. माझी मुलगी आत्ता 10वीला आहे. ती बॉक्सिंग पण खेळत होती. स्विमिंगला आम्ही तिला टाकलेले. आता ती स्विमिंगमध्ये जास्त खेळत चाललेली आहे. मी आधी जॉब करायचे, मग श्रावणी झाल्यावर मी जॉब सोडला, कारण तिला सांभाळणार.
बर, अच्छा. तुमचं शिक्षण काय झालं?
माझं FY BCom झालं, त्याच्यामुळं आता करत नाही.
बर, पण आता तुम्ही जॉब करत नाही पूर्ण?
आता मी हाऊसवाईफ आहे. मग तिला सांभाळायचं कसं, डी केअरमध्ये ठेवलं होतं आधी.
बर,
मग त्याच्यानंतर पूर्ण जॉब सोडून तिच्या करिअरच्या पाठीमागं स्कूल वगैरे ट्युशन.
एक्झॅक्टली. तिच्या करिअरकडे मला यायचं आहे. यांच्याच तोंडून ऐका ती काय करते, ती काय करते ते सगळ्यांना तुम्ही एकदा नीट सांगा.
आता ती स्विमिंगमध्ये मॉडर्न पॅन्थॉथलॉन खेळतीये.
मॉडर्न पॅन्थॅथलॉन असा एक गेम आहे, लक्षात घ्या.
पॅन्थॉथलॉन,
काय आहे त्या आवर्जून ऐका.
हां, त्याच्यात 3 गेम असतात. एक लेझर रन, रनिंग करून शूटिंग करायचं, आणि दुसरा आहे बायथलॉन आणि शूटिंग करायचं.
बर, म्हणजे तुम्ही धावता, त्यानंतर रायफल शूटिंग तुम्हाला एम वरती शूट करा, ती एक गोष्ट झाली.
हां हां, आणि दुसरा आहे बायथल.
ओके. बायथन, हां हां, बर, रनिंग करून तुम्हाला परत स्विमिंग करायचं.
हां, बायथल म्हणून गेम आहे, रनिंग करायचं आणि स्विमिंग करायचं. स्विमिंग करायचं, हो.
आणि किती धावायचं असतं?
1200 1200 2400 आणि 100 मीटर स्विमिंग.
बर, अच्छा, म्हणजे जायचं, परत यायचं आणि स्विमिंग करायचं, हे दुसरं झालं.
स्विमिंग करायचं.
आणि तिसरं?
आणि तिसरं रनिंग, शूटिंग, स्विमिंग. आधी शूट करायचं, मग स्विमिंग करून यायचं, मग रनिंग, परत रनिंग करायचं.
बर. हां. अरे बापरे, तुम्हाला या गेमची माहिती मिळाली कुठनं?
अशी 3 गेम.
म्हणजे आपल्या मुलीने असं काहीतरी करावं हे तुम्हाला कसं कळलं किंवा वाटलं?
ॲक्च्युली नाही, तिला आम्हाला स्विमिंग, ह्यांचे पप्पा म्हटले तिला स्विमिंग यायला पाहिजे, कधी कुठं स्पोर्ट्सला पिकनिकला वगैरे गेली, हां स्विमिंग यायला पाहिजे होतं, म्हणून आम्ही फक्त तिला असं साधारणतः पाठवलं.
हां हां. मग बेसिक काहीतरी स्विमिंग यायला पाहिजे म्हणून स्विमिंगला. बरोबर.
पण ती खूप रडायची, मम्मी मला नाही करायचं, तू मला कशाला प्रेशर करते.
हम्म. हम्म. मग त्यावेळेस तुम्हाला काय वाटायचं?
मग ओरडायचो आम्ही, शिकून घे, चांगलं आहे, पुढं कुठं गेली कधी पाण्यात पडली किंवा काय.
अच्छा. हां हां. तर तुम्ही नेटाने तिच्या पाठीला लावत की नाही हे कर, हे शिकच, ही गरज आहे.
हा डीपमध्ये गेली की ती रडायची त्यावेळेस फार.
बर.
मग ती
पण मग त्रास अगदी अंथरुणातनं निघ्यापासून असेल ना की नाही हे दुखतंय ते दुख.
नाही नाही तिकडं जायची, ती डीपमध्ये गेली की घाबरायची.
बर. अच्छा, म्हणजे जायला त्रास नसायचा, गेल्यानंतर.
हा काय नाही. मग एकदा तिला एका सरांनी सांगितलं काय होत नाही, तू माझ्या बरोबर आहे.
हम्म. हम्म.
मग तिला उभं केलं आणि तिला खाली नेलं डीप मधनं. ती मग जेव्हापासून त्या जागेत स्विमिंगला घाबरायची, आता ती तिथंच स्विमिंग करते.
हा, तिथेच. <laughs> मग तुम्ही बरोबर जाता तिच्या रोज, तेव्हा जात होतात?
हो, आधी जेव्हा लावलं होतं ना नवीन, तिच्या पप्पाने आम्ही दोघं जायचो, पूर्ण एक तास तिथं बसायचो, नंतर तिला घेऊन यायचो.
हम्म. बर. हम्म. मग ह्या गेमकडे कशी वळली ती?
ॲक्च्युली तिचे प्रकाश सर म्हणून जे होते ना, त्यांनी सांगितलं आपल्या इथं गेम भरतात बालेवाडीला, बायथलॉन ट्रायथॉन, तिला तुम्ही उतरवा, बघू काय होते ते.
हा. बर. हा हा. हा. बर.
मग नंतर ती पहिल्यांदा उतरली आणि पहिल्यांदाच पहिली आली.
हा. पण तिला उतरवायच्या अगोदर आई म्हणून तुम्ही तरी काहीतरी रिसर्च केला असेल ना, ती काय करणार आहे बाबा, याचं स्पेलिंग मला विचारलं तर मलाही थोडं अवघड जाईल, पण तो गेम काय आहे, ते कसं खेळतात, मग तुम्ही सगळी माहिती त्याची करून तुमचा अभ्यास तुम्ही तुम्हाला करायला लागला, त्याच्याबद्दल जरा सांगा.
नाही, त्यांनी सांगितलं होतं स्विमिंग करायचं, हा रनिंग करायचं. मग आम्ही तिचं, हा तिच्या बाबांनी आम्ही तिचं, नाही दोघांनी रनिंग घेतली तिची.
बर बर.
मग जेवढं जमलं आमच्या ह्याने आम्ही तिचं घेतलं आणि तिने पण तेवढा सपोर्ट केला आणि गेम खेळलो आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म.
आणि त्या गेममध्ये ती जसं उतरली तसं गोल्ड मेडल आणली, तर आतापर्यंत गोल्ड आणतच गेली. आता नॅशनल
दुसरं मेडलच तिने घरी आणलेलं नाहीये. अरे बापरे, म्हणजे फार श्रीमंत आहात तुम्ही. किती मेडल्स आणले तिने आजपर्यंत?
आतापर्यंत तिचे 64 टोटल सगळे झाले असतील रनिंग.
64 गोल्ड मेडल्स तुमच्या घरात आहेत.
हा, शुक्रवार पेठेत.
तुम्ही राहायला कुठे आहात मला परत सांगा. पोलीस बंदोबस्त वाढवू आपण तिथला. 64 गोल्ड तुमच्या घरामध्ये आहे. पण आल्यापासून फक्त ती गोल्ड खेळल्यापासून फक्त गोल्ड मेडल घेते.
हा गोल्डच घेत आली ती.
कसं वाटतं मुलगी ज्यावेळेस एवढं चांगलं करते?
खूप चांगलं वाटतं.
तर तुमची मेहनत कर मला जाणून घ्यायची आहे.
आता तिचं शेड्यूल्ड असं आहे, आमची मेहनत तर आहे, तिचं पण सपोर्ट आहे.
हां.
सकाळी तिला 5:30ला स्वतःहून ती उठती, गरम पाणी लावती.
हम्म, हम्म. नाही नाही, एक मिनिट, मला थोडं तुम्हाला थांबवायचं आहे.
मग तिला आम्ही रनिंगला
मलाही 2 पोरं आहेत. कोणतंही पोरगं स्वतःहून उठत नाही जोपर्यंत आई 10 वेळा हाक मारत नाही त्यावेळेस 11व्यांदा उठतात.
नाही ती उठ
त्यामुळेच तुम्ही तिची बाजू घेऊ नका, खरं खरं सांगा.
नाही ती उठते, कारण की मला अजून एक मुलगा आहे ना छोटा आहे, त्यामुळे ती उठती, अलार्म वगैरे लावतो आम्ही, तिला ऑटोमॅटिक जाग येते.
अच्छा. हां. हम्म. पण तुमची तयारी आदल्या रात्रीपासून चालू होते तिला न्यायचं म्हणजे.
हा मला उठवती. हो हो.
हम्म.
मग सकाळी उठती, ब्रश वगैरे करते, गुळ शेंगदाणे खाते आणि रनिंगला मी तिला सोडून येते.
हम्म. हम्म. बर.
मग मी सोडून येते, माझा टिफिन वगैरे होतं, मुलाला रेडी करते.
हम्म. ओके.
मग तिचे बाबा तिला घेऊन येतात.
बर.
मग 15 मिनिटात ती आंघोळ करून युनिफॉर्म घालून प्लेट्स घालून मग स्कूलला तिच्या बाबाने आम्ही दोघं सोडायला जातो.
अच्छा, ती कुठल्या शाळेमध्ये?
दस्तूर, दस्तूर स्कूल आहे कॅम्पमध्ये.
बर. हो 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 हो.
मग तुम्ही सोडायला जाता तिला परत?
हा, तिच्या बाबाने आम्ही दोघं सोडायला जातो.
ओके. हां, हां.
मग येताना मी घेऊन येते. मग गाडीवरच तिला डाएट वगैरे काय असेल, ज्यूस, लिंबू सरबत, ताक वगैरे गाडीवरतीच घेते.
बरं. अच्छा, कारण लगेच प्रॅक्टिसला जायचं असतं.
हा, कारण की वेळ नसतो ना, थोडं स्टडी करते आणि मग लगेच प्रॅक्टिसला जाते.
हो. बरं.
जे 6 वाजता ती गेली, आधी 7:30 8ला बॅच सुटायची, आता 6 ते 9, 9:30 पर्यंत बॅच असते.
हां, हां. हं. बापरे! म्हणजे एकंदरीत तुमचा दिवसभराचं शेड्यूल मी तिचं बघितलं तर त्यामध्ये तुमचं A to B, परत B to A, परत A to C, C to A, परत A to D, D to A, हे तुमची धावपळ जास्त आहे त्याच्यामागे म्हणजे.
आता थोडी धावपळ कमी झाली. आधी आता मध्यंतरी तिला कसं, तिचे पप्पा बॉक्सर असल्यामुळे तिला ते पण आवडायचं, त्याच्यात पण ती खेळत होती.
हां. हां. बरं, ती बॉक्सिंगही करत होती. बरं.
स्टेटचे 2 सिल्वर मेडल आहेत.
पण मुलगी म्हणून तिने बॉक्स, आई म्हणून तुम्हाला वाटलं नाही का ती बॉक्सिंग नको बाबा,
नाही,
खाऊ दे मार, काही प्रॉब्लेम?
तिला आवडायचं आधीपासून, बाबांबरोबर जायची ना क्लबवरती लहानपणापासून, खेळायचं म्हणून नाही जायची, मग तिला ते थोडंसं पप्पा खेळतात.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां. हं. बरोबर. तिचं डाएट वगैरे सगळे तुम्हीच काळजी घेता?
हो, आम्ही
मग त्याचा तुम्ही अभ्यास कसा केलात? काय नेटवरनं शोधलं का सरांशी बोललात?
नाही नाही, सगळे आता तिचं स्विमिंग एवढं 2.5 तासाचं असतं ना, त्यामुळे प्रोटीन सगळेच घेतात.
हो, हो. बरं.
आम्ही तिला देत नाही. आम्ही घरचंच जेवण म्हणजे कडधान्य वगैरे.
हं. हा निर्णय तुम्ही स्वतःहून तो घेतलात.
हो हो, त्यांच्या बाबांनी सांगितलं.
मग त्याकरता तुम्ही काही विशेष अभ्यास केलात की बाहेरचं प्रोटीन नको, ते डब्बे मिळतात ते नको, आपण
ते काय होतं, आता आई आहे म्हणून मला पुढचं थोडंसं त्याच्यामुळं परत पुढं तिचं पुढे जाऊन प्रॉब्लेम नकोय लग्नानंतर, त्याच्यामुळं 18च्या नंतर तिला प्रोटीन देणार आहे.
हा, हेच मला ऐकायचंय, तेच त्याच्याविषयी थोडं सांगा. एक्झॅक्टली, बरोबर. मुलगी आहे, तिच्या इतर गोष्टी आहेत, बरोबर, मान्य मान्य. पण हा निर्णय तुमचा होता की मला कमर्शियल बाहेरनं डब्बे आणून द्यायचं नाहीयेत, मी घरी करेन.
हो, नाही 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 नाही, घरातलंच असतं तिचं.
वा, फार छान.
चिकन, अंडी, भाजी, चपाती, 1 वाटी डाळ सकाळ संध्याकाळ, आणि ड्रायफ्रुट्स पण म्हणण्यापेक्षा गुळ शेंगदाणे जास्त देतो आम्ही.
हं. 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 त्याच्यामध्ये देखील प्रोटीन्स आहेत, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, हे लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे.
आयर्न, कॅल्शियम. हो
नुसतं बाहेरनं डब्बे आणू नका, आईचं थोडं ऐका, घरातलं पण खा, जे की अतिशय महत्वाचं आहे. आणि मग सरांची डाएट बोलल्यानंतर सर हॅपी आहेत तिच्या परफॉर्मन्स बद्दल?
हो, कारण की डाएट स्विमिंग झाल्या झाल्या ती तिथेच अंडी खाते, त्यामुळे प्रोटीन लगेच मिळतं तिला, त्याच्यामुळे ते काय एवढा इश्यू नाही.
म्हणजे असं नाही ना की बाहेरचे डब्बे आणूनच तुम्ही. बर, अच्छा.
बाकी
तुमचाही याच्यावरती खूप अभ्यास आहे की काय झाल्यानंतर इंटेक काय पाहिजे, इंटेक एवढा झाल्यानंतर किती परत तुमचं फिजिकल, ते कसं केलं तेच जाणून घ्यायचं आहे आम्हाला.
आधी काही माहिती नव्हतं, जसं जसं आता हिचे पप्पा पण स्पोर्ट्समॅन असल्यामुळं थोडंसं घरचं नॉलेज पण आहे, आणि ज्यामध्ये आपण बसतो.
बर. अच्छा.
आता मी प्रत्येक माझ्या मैत्रिणीला विचारते, तू काय देते, तू काय देते, ते सगळे प्रोटीन देतात.
वा. बर. हम्म.
मारवाडी फ्रेंड सर्कल जास्त असल्यामुळं पण आम्ही काय करतो, अंडी, एक दिवस अंडी, एक दिवस बटाटा, एक दिवस केळी, मग ज्यूस.
हम्म, हम्म. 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 हम्म.
ज्यूसमध्ये काही लेमनेड जास्त असतं, वॉटरमेलन ज्यूस, पायनॅपल ज्यूस आणि ताक.
वा. बर.
ताक कंपल्सरी असतं.
अच्छा, ह्याच्यावरती जास्त तुमचा भर आहे.
आणि कडधान्य उकडलेले.
वा, बर. महत्वाची गोष्ट त्यांच्याकडनं तुम्ही आत्ता ऐकलीत, परत मला रिपीट करायचे, त्याचं कारण असं, त्यांनी सांगितलं की मैत्रिणीमध्ये आम्ही गप्पा करतो, गॉसिपिंग करत नाही. ही सिरियल पाहिली का, तिचं काय झालं का, तू तुझ्या मुलीला काय देतेस, तू तुझ्या मुलाला काय देतेस, आणि त्यातनं शिकून त्यांनी तिच्यासाठी डाएट हे केलं. फार छान गोष्ट आहे. म्हणजे हे अवघड आहे, नाहीतर तुम्ही युट्यूबवर रील्स नुसते बघत बसणं, त्याच्यापेक्षा आपल्या पाल्यासाठी काय चांगलं आहे हे बघणं खूप महत्वाचं आहे.
ते करून मी केकचा बिझनेस पण करते. लॉकडाऊन नंतर ग्रीप बसला, मिस्टरांनी खूप मदत केली.
हां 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 बर, तुम्ही केक स्वतः बनवता?
हा, एक दिवसात 10-15 cake बनवायचे त्यावेळेस.
Pure veg, non दोन्ही केक? बर, दिवसाला 15 केक?
त्यावेळेस काम नव्हतं ना तिला सोडायचं, घरात बसत होते ना, वेळ भरपूर होता.
हो. बर, मग तुम्ही ते शिकलायत स्वतः बेकरीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात?
असंच. हो.
अरे वा.
होममेडच सगळं केले.
बर, मग सध्या ते तो बिझनेस चालूच आहे.
ते पण चालू आहे. म्हणजे यांचं स्कूलला वगैरे सोडून जेवढा मला वेळ मिळतो, 10 ते 11:30, 12 किंवा काय, त्यावेळेस आयसिंग वगैरे करून घेते.
वा.
नंतर मिस्टर आल्यावर ऑर्डर देऊन येतो.
<laughs> कमेंट्समध्ये यांचा नंबर आम्ही टाकणार आहोत, त्यामध्ये काही ऑर्डर केकची असेल तर जरूर पुढच्या वेळेस आवर्जून यांच्याकडे द्या. व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनवता?
Only veg.
फक्त व्हेज केक. ऐका, महत्वाचं आहे, फक्त व्हेज केक चांगले लागतात, खाऊन पहा. आपण तुमचा नंबर देऊयात आमच्या लोकांना. <laughs> तर आता भेटूया ज्या कन्येमुळे तुम्ही इथे बसलात तिला बोलूया. या मॅडम, जिच्यामुळे आज या मातेचा सन्मान होणार आहे ती श्रावणी आपल्याबरोबर आहे. श्रावणी, welcome.
Thank you.
How are you today?
I'm fine.
Good. काय करतेस थोडं आम्हाला सांग. तुझी आईनी बरंच सांगितलंय, पण we want to hear it from horse's mouth.
So I'll start from the starting. So from first I play swimming. So in swimming there's two parts, biathlon and triathlon. In biathlon there is swimming, running, swimming. And in triathlon we have run, shoot, swim, run, shoot, swim according to the distance. And it contains laser run as well as it does not contain swimming. Like laser run is run, shoot and run. So in that I have received somewhat 64 medals.
64 gold medals.
No, sorry. There are mix, yeah.
All together 64 medals. How many gold of how many of them gold?
Gold, somewhat 40. We can say 40.
Oh, not bad, 40. So still it's good number, yeah?
Still century.
<laughs> Okay, century is your target, huh?
Yeah.
Superb. Tell us something about your mother. How she's helping you in all this.
So I'll start from the starting. So her name is Rekha Jaydeep Nilvarna, and she's helping me from the starting of my career. She wakes up at 5:30, then she boils the water for my bathing. Then she leaves me at sun's ground, and my father pick ups me from the ground. Then I bath, then I take a bath, then I go for, so she ties my plates. Then she leaves, father and mother both leaves me at the school. Then she pick up me at the school. Then after that, she give me little bit of food, whatever I need. After that, she leaves me at the swimming, and then simultaneously my father and mother pick up me from the swimming, and after that I go for boxing.
Okay, so like boxing?
Yeah.
She never tells you like don't go to boxing and don't do that.
No. She always supported me in the positive way.
So she's also okay. तर तिच्याबद्दल आज खरं तिचा दिवस आहे, तर परत तिच्याकडेच आपण येऊ द्या की what you think, how far she suffered because of all your entire routine, because I saw your routine, it's very hectic. तर तिला किती त्रास होत असेल असं तुला वाटतंय?
She had some dreams on her own. I don't know her dreams, but she left her dreams for us. I have a small brother.
Exactly.
His name is Shivansh.
हां.
He's studying in 5th standard right now.
Okay.
So managing both our studies, diet, everything is now her dream.
हां.
So for her to win a gold medal for India is my dream right now, as well as my father's.
Okay, but so do you think that she's like whatever you dreamt of, now it's her own dream?
Yeah.
It's same like that.
So you happy with
Very happy right now.
Great. खरं आता तसं बघायला गेलं तर हिचं जे स्वप्न आहे ते यांनी स्वतःचं म्हणून स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. Anything else you want to tell your mom today? It's her day.
Yeah. So it's Mother's Day today. Everyone knows that it's Mother's Day today. So I would say I'm also as a woman, she suffers for me a lot. She takes efforts at me. So I would say happy Mother's Day and thank you very much for taking efforts at me.
If you want hug her, go ahead and do it because I can.
Yeah.
Yeah, <laughs> that's great. हे प्रेम खूप गरजेचं आहे. आज खरं मातांचा दिवस आहे आणि मुलांनी ज्या वेळेस स्वतःला तुम्हाला अप्रिशिएट करतात एक आई म्हणून, ते वेगळंच फिलिंग असतं, हो का नाही? तुमचं काय म्हणणं आहे? माईक.
ते अगदी बरोबर आहे.
थोडा भावनिक होऊ नका, काळजी करू नका. आज दिवस तुमचा आहे, स्टेज तुमचं आहे, त्यामुळे एन्जॉय करा. आज जर तिच्याकडनं काय तुम्हाला जे ऐकत नसेल ती गोष्ट सांगायची तर सांगून घ्या.
हो.
आजचा दिवस आहे, ती ऐकेल तुमचं का रोज ऐकते?
नाही. नाही, ऐकते.
नाही, चांगली मुलगी आहे, मला माहिती आहे.
बाबांची भीती आहे.
<laughs> ओके.
हा, मार पण कधी कधी बसतो, असं नाही प्रेम नाहीये, मार पण बसतो.
बर. बर, पण काही खास तिला आज संदेश? ती पुढे जाऊन आई होणार आहे, ती मुलगी आहे.
हा, तिला तेच सांगितले, कर्म चांगले ठेव.
ग्रेट.
जे तू म्हणजे जे तू करणार आहे तेच तू परत मिळणार आहे.
फेडणार आहेस.
हो.
वा.
त्याच्यामुळं जे आपले संस्कार आहे ते सोडायचे नाही. बाबा पण सांगत असतात, आपले पाय जमिनीवरच ठेवायचे, तू किती वर गेले तरी.
सुपर. Great. राईट.
त्याच्यातच खरा आनंद आहे.
समजतंय? You understand what she is saying?
Yeah.
Great. Your take on this then.
Yeah. So I would tell about my mom that she's like a builder. She built up the career which I am doing right now. She's a doctor. She takes on my diet. She's everything for me right now. So I would say happy Mother's Day once again. And on the Father's Day, I would speak on my father.
Yeah, sure. Let's meet again her on her Father's Day, not today, because today is a Mother's Day. तर याच नोटवरती आज थांबूया इथेच. आज या सर्व मातांचा सत्कार Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्टचे आमचे उत्सव प्रमुख श्रीयुत पुनीत बालन यांच्या संकल्पनेने, त्याचप्रमाणे आमचे अध्यक्ष संजीव जावळे आणि माझ्यासारखे कार्यकर्ते व सर्व विश्वस्त यांच्या संकल्पनेतनं देखील होत आहे.